या ठिकाणी पाहू शकता संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखीचा रथ आपण जाताना पाहतोय. खऱ्या अर्थानं हा सोहळा एक अभूतपूर्व सोहळाचा रथ या ठिकाणी पाहिला. काल आपण पादुका जिथे ठेवल्या गेल्या त्या ठिकाणी जाऊन आलो, तिथली माहिती घेतली, तो देखील आता यूट्यूबवर आपण शेअर केलेला आहे. आता या ठिकाणी दुसरी एक दिंडी येते आहे, बघूया, जाऊया त्या दिंडी चालकाकडे, दिंडी मालकाकडे आणि संयोजकाकडे. माऊली, आपल्या दिंडीचं नाव काय?
खेडकर दिंडी.
खेडकर दिंडी. तर ही दिंडीची स्थापना केव्हा झाली? बर, जुनी दिंडी आहे. तर हे सगळ्या दिंडीमध्ये मला सांगा, किती वारकरी या दिंडीमध्ये सामील आहेत?
500 वारकरी आहेत.
500 वारकरी. 500 वारकऱ्यांबरोबर सगळं जातात. आता एक त्यामधला एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही येत असताना इथपर्यंत काही शारीरिक व्याधी, बाधा वगैरे काही झाली का? पावसा पाण्याची, ऊन वाऱ्या पावसाची काही? काही नाही. अतिशय निर्विघ्न ही वारी पूर्ण होते. आज पंढरीच्या पांडुरंगाकडे आपण येतोय, ओढ लागलेली आहे तुम्हाला दर्शनाची. निश्चितच ते दर्शन किंवा प्रदक्षिणा आणि कळसाचं दर्शन लवकरच होईल. आपल्या सर्व वारकऱ्यांना रामकृष्ण हरी. आपण पाहू शकता कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनल, त्यामध्ये सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली, कसे आहात? आनंदी आहात? वा, क्या बात आहे. माऊली, आपल्या दिंडीचं नाव काय? आपल्या दिंडीचं नाव काय? खेडकर दिंडी. खऱ्या अर्थानं खेडकर दिंडीमधीलच या ठिकाणी सर्व भाविक भक्त उपस्थित आहेत. यामध्ये नामांकित आपल्या पुणे जिल्ह्यातील, महाराष्ट्र राज्यातील एक नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार सन्मान्य हरिभक्त परायण पोपट महाराज राक्षे योगायोगाने आपल्याला भेटलेले आहेत. राक्षे महाराज, काय सांगाल, कशी कशी झाली तुमची वारी आतापर्यंतच्या प्रवासातली?
हे आमची आनंदवारी आहे, सगळ्यांनी आनंद घेतलेला आहे आणि घेतही आहे.
वा, म्हणजे खऱ्या अर्थानं आनंद वारीमध्ये तुम्ही सामील झालात आणि खरंच आनंद तुम्ही घेताय. आणि आनंद आहे तो म्हणजे हरिनामाचा आनंद आहे, तो पायवाटीचा चालण्याचा आणि आनंद आहे तो ओढ लागल्याच्या परमेश्वराच्या पांडुरंगाच्या दर्शनाचा. आणि हे सगळं करत असताना तुमच्या सगळ्या वारकऱ्यांना आणि उपस्थित सर्वांना कुठली बाधा, कुठला त्रास, कुठलं काय अडचणी आल्या का वारीमध्ये?
प्रत्येक वर्षाच्या वारीपेक्षा या वारीमध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवला नाही, झालाही नाही.
सगळ्या सुख सुविधा पण होत्या, सगळ्या व्यवस्थित सुविधा होत्या.
सगळ्या सुविधा, सुखसुविधा तुम्ही उपलब्ध केल्या होत्या. वारीमध्ये 300, 400, 500 लोक असतात, या सगळ्यांना वेळेवर सगळ्या गोष्टी मिळत गेल्या. आणि हे सगळं करत करत आता जी ओढ लागली होती की आपल्याला कधी एकदा आम्ही पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी पंढरीला जाईल. आता वाखरीमधून आपण पंढरीकडे निघलोय, दूध पंढरीमध्ये आलोय, आता पंढरपूरला जातोय. आता पंढरपूरला जात असताना प्रदक्षिणा मार्ग, नंतर आपल्याला जो स्नान करायचा आहे चंद्रभागेमध्ये स्नान करून आपण सगळी मंडळी त्या ठिकाणी आता आनंद घेणार आहोत. लवकरच तुमच्या आनंदामध्ये मी येणार नाही, सर्वांना विनंती करेल की आपण त्वरित जाऊन आता तिथे विसावा करा आणि नंतर आनंद प्रदक्षिणा करून
गावारे खेडे.
वा वा, क्या बात आहे. सर्वांना रामकृष्ण हरी, माऊली रामकृष्ण हरी. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.